आणि आता बातमी आहे राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात. राजन साळवी आज शिवसेनेत प्रवेश करतील. ठाण्यात शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. राजन साळवींनी ठाकरेंची साथ सोडली आहे. राजन साळवींचा उपनेतेपदाचा राजीनामा. दरम्यान राजन साळवी यांनी काल रात्री सुद्धा शिंदेंच्या निवासस्थानी जाऊन बैठकीला उपस्थिती दर्शवली होती आणि या बैठकीला सामंत बंधू सुद्धा उपस्थित होते. आणि राजन साळवी यावेळी बोलताना त्यांनी म्हटलं होतं की शिंदे हे माझे पहिल्यापासूनच गुरु राहिलेले आहेत. राजन साळवी यांचा हा पक्षप्रवेश शिवसेनेला तितकाच महत्त्वाचा आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राजन साळवी नाराज होते आणि त्यानंतर ते भाजपात जाणार असल्याची चर्चा रंगू लागली होती. त्यानंतर त्यांनी Uddhav Thackeray ंची भेट सुद्धा घेतली होती. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर त्यांनी स्वतः प्रतिक्रियेत म्हटलं होतं की मी ठाकरेंना सोडून कुठेही जाणार नाही, ठाकरे गटातच आहे. मात्र राजन साळवी यांचं आता ठरलंय, शिंदेंच्या उपस्थितीत आज तीन वाजता दुपारी तीन वाजता पक्षप्रवेश सोहळा पार पडेल. दरम्यान राजन साळवी यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
शिवसेनेचे कट्टर नेते राजन साळवी हे आज Eknath Shinde यांच्या गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि आज ते वाशी येथील सिडको एक्झिबिशन मध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
गेली अडतीस वर्ष मी शिवसेना पक्षाचं एक शिवसैनिक, नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि तीन टर्म आमदार म्हणून काम करतो आणि उपनेता म्हणून. दोन हजार चोवीसचा जो माझा पराभव झाला तो पराभव माझ्या जिवारी लागला, कारण ह्या पराभवाला कारणीभूत आमचे शिवसेनेचेच नेते आणि पदाधिकारी त्यामध्ये समोरच्या उमेदवाराला सामील झाले होते. आणि अशा पार्श्वभूमीवरती मी संपूर्ण ही अहवाल शिवसेना पक्षप्रमुखांकडे दिला होता आणि त्यानंतर मला वाटलं की आपण थांबावं. मी स्वतः आणि माझे सर्व सहकाऱ्यांनी म्हणून निर्णय घेतला की वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे हे दैवत त्यामध्ये आहे, निशाणी धनुष्यबाण त्यामध्ये आहे आणि म्हणून तो जाता निर्णय आम्ही घेतला. आणि म्हणून मी आज रोजी Eknath शिंदेच्या नेतृत्वाखाली आज त्यांच्या कुटुंबामध्ये मी प्रवेश करतो.
आदित्य ठाकरे तुमच्यावरती टीका करताना पाहायला मिळतात, नेमकं काय सांगाल?
आदित्य साहेब आमचे नेते होते, मी एक शिवसैनिक छोटा आहे, त्यांच्यावरती बोलणं उचित नाही आहे. माझं काम, माझं कार्य हे माझ्या मतदारसंघामध्ये असल्यामुळे त्या लोकांच्या प्रेमापोटी मी या ठिकाणी काम करतो. आमचे Eknath शिंदेवरती माझा विश्वास आहे. या पक्षामध्ये मी काम करतो, चालू करतो आजपासून आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये माझ्या कामाच्या पद्धतीवरती, माझ्या संघटन कौशल्यावरती या संपूर्ण मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शिवसेना वाढवल्यानंतर त्यांना योग्य वाटेल ते निर्णय ते योग्य घेतील. पण मला नक्की खात्री आहे की माझा एक मोठ्या भावासारखं माझ्यावरती ते विश्वास व्यक्त करून भविष्यातल्या कालखंडामध्ये नक्कीच मला सन्मान देतील ही माझी अपेक्षा आहे.
कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.